रेणुका माता यल्लम्मा देवी कशी झाली पाहूयात आणि यल्लम्मा देवीला आणखीन एक कोणतं नाव आहे ते पण पाहूयात. काश्मीर देशाचा राजा रेणू आणि त्याची पट्टराणी भोगावती हे दोघे ही मूलबाळ नसल्याने दुःखी होते. गौतम ऋषीच्या सल्ल्याने त्यांनी मूकांबिका देवीची उपासना केली. त्याप्रमाणे देवीने त्यांना मी तुमच्या घरी अवतार घेईन असे वरदान दिले. बालदुर्गेच्या वरदानाप्रमाणे राजाने यज्ञ केला. चैत्र कृतिक पंचमीच्या दिवशी रविवारी यज्ञकुंडातून देवी बालिका रूपात प्रकटली. रेणुराजाची कन्या म्हणून ती रेणुका आदिशक्तीच्या बरोबरच शिवानेही अवतार घेतला. तो च्यवन ऋषींच्या घरी ऋचीक मुनींच्या पोटी जमदग्नी म्हणून जन्म घेतला. जमदग्नींनी स्वयंवरात रेणुकेला जिंकले. तिचा आणि त्यांचा विवाह झाला. उभयतांना पाच पुत्र झाले. वसु, विश्वासू, बृहत्नानु, बृहत्कण्व आणि पाचवा पुत्र भार्गवराम. त्याच्या हातातील परशुमुळे त्याचे नाव प्रसिद्ध झाले परशुराम. एके दिवशी रेणुका मलपहारी नदीवर पाणी आणण्यास गेली. तिथं गंधर्वांची जलक्रीडा पाहून ती विचलित झाली. तेव्हा तिच्या सर्व सिद्धी नाहीशा झाल्या. ऋषींनी तिला शाप दिला आणि ती कुष्ठी झाली. सौंदती डोंगराच्या गुहेत राहणाऱ्या एकनाथ जोगीनाथ या सिद्धांनी तिला तिचे मूळ रूप परत दिले. रेणुका आश्रमात परत आली. ऋषींनी चार पुत्रांना तिच्या वधाची आज्ञा दिली. त्यांनी ते नाकारताच ते भस्म झाले. पाचव्या परशुरामाने मात्र पित्याची आज्ञा पाळली, पण वरदान म्हणून त्याने आईचे आणि भावांचे प्राण परत मागितले. तेव्हा ऋषींनी मातंगीचे शिर जोडून रेणुका देवीला पुन्हा सजीव केले. पुढे सहस्रार्जुनादी वैऱ्यांचा संहार करून परशुरामांनी मातापित्याचे ऋण फेडले. पृथ्वीचा भार हरण केला आणि आपण स्वतः चिरंजीव रूपात राहून मातापित्याची सेवा करीत वाहिले. माता रेणुका महर्षी जमदग्नी आणि पुत्राबरोबर आनंदात निवास करीत झाली. हीच माता रेणुका सात गुणांच्या मदतक्षेत्री यल्लमा नावाने निवास करते. माहूर गडावर सती रेणुका नावाने तर काली मंदिरात तिला एकविरा म्हणून ओळखले जाते. पुढे कोल्हासूर बटोबरच्या युद्धामुळे ती यमाई रूपात प्रकटली तर परशुराम ज्योतिबा रूपात या रूपात औंधासुटाचा वध करून रेणुका यमाई नावाने औंध गावी निवास करते. यल्लम्मा नाव कसे पडले पाहूयात. रेणुका आणि यल्लम्मा ही दोन्ही एकाच देवीची दोन नावे आहेत. एका दंतकथेनुसार परशुराम जेव्हा आपल्या आईचा शिरच्छेद करण्यासाठी तिच्या मागे धावत गेला तेव्हा रेणुका एका दलित वस्तीमध्ये शिरली.
परशुरामाने रेणुका देवीला शोधून काढले आणि तिचा शिरच्छेद केला. तसेच रेणुका देवीचा प्राण वाचवण्यासाठी मध्ये आलेल्या दलित महिलेचेही शिर धडावेगळे केले. जमदग्नींच्या आशीर्वादाने रेणुका देवीला पुनर्जीवित करताना चुकीने दलित महिलेचे शिर रेणुका मातेच्या शरीरावर लावले गेले आणि दलित महिलेच्या शरीरावर रेणुका देवीचे मस्तक ठेवले गेले. दलित महिलेचे शिर लाभलेल्या रेणुकाला जमदग्नींनी पत्नी म्हणून स्वीकारले आणि रेणुकाचे मस्तक लाभलेल्या दलित महिलेला दलित समाजात यल्लम्मा देवी म्हणून पूजले जाऊ लागले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. अशाच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.